रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून karjmafi संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर karjmafi होऊ शकते असे व्हिडिओ आम्ही मागच्या काही दिवसापासून पाच ते सहा महिन्यापासून आपल्या शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न आमच्या चॅनलच्या माध्यमातून करीत आहोत आणि ती आता वेळ जवळ आलेली आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका अवघ्या दोन महिन्यावर आल्या आहेत आणि महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता अवघ्या काही दिवसामध्ये लागणार आहेत. तर आचारसंहिता लागण्यापूर्वी सरकार मोठा निर्णय घेणार आहे काय आणि महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना karjmafi देणार आहे का, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या काही दिवसापासून आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आलो आहोत की शेतकरी बांधवांची येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेणार आहे आणि मायबाप शेतकरी बांधवांना karjmafi देणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, खरंच karjmafi होणार का? तर शंभर टक्के karjmafi होणार आहे. मागच्या काही दिवसापासून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की karjmafi होणार आहे, karjmafi होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तीन लाखापर्यंत शेतकरी बांधवांची karjmafi होऊ शकते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून मागच्या काही दिवसापूर्वी सांगितण्यात आलं होतं की आमच्याकडे karjmafi करायला पैसा नाही, पण karjmafi करायला पैसा नाही अशी माहिती रविकांत तुपकर यांना देण्यात आलेली होती. पण आता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारला karjmafi करावीच लागणार आहे. तर सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, शेतकऱ्यासाठी वीज बिल माफी आणली. पण वीज बिल माफीमुळं काय तेवढा आम्हाला मतामध्ये फरक बसत बसू शकत नाही असं सरकारला वाटत आहे. त्यामुळं सरकारला karjmafi हा मुद्दा चांगला, असं karjmafi जर केली तर आपल्याला आपलं महायुती सरकार पुन्हा सत्तेत बसू शकतं. त्यामुळं सरकार मोठा निर्णय घेणार आहे आणि महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना तीन लाखापर्यंत सरसकट karjmafi देणार आहे. आम्ही मागच्या काही दिवसापासून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेणार आहे, शेतकरी बांधवांना karjmafi देणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, karjmafi का करू शकते सरकार? आपल्या जवळची राज्ये झारखंड असेल, तेलंगणा असेल, छोटी छोटी राज्ये जर असून शेतकरी बांधवांना karjmafi देऊ शकतात, तर आपलं एवढं मोठं महाराष्ट्र राज्य असून शेतकरी बांधवांना karjmafi का देऊ शकत नाही, हा चिंतेचा बाब आहे, चिंतेचा विषय आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून बँकांकडे डाटा मागण्यास सुरुवात केलेली आहे. <clears throat> राज्याचा महसूल किती, राज्य सरकारकडे पैसा किती आहे, राज्य सरकार किती लाखापर्यंत कर्जमाफी देऊ शकते, थकीत शेतकरी किती आहेत, या सर्व सर्वांचा डाटा राज्य सरकार जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. काल सोमवारपासून राज्य सरकारच्या माध्यमातून ही सर्व कामे करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि आचारसंहिता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकतात आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी सरकार मोठा निर्णय घेणार आहे. आचारसंहितेच्या आदल्या दिवशी सरकार कर्जमाफीची घोषणा करणार आहे. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांचा तीन लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ होणार आहे. तर शेतकरी बांधवांना आम्ही मागच्या काही दिवसापासून सांगत होतो शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार होणार आणि तो दिवस अवघा जवळ आला आहे. अवघ्या काही दिवसाच्या आत राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीची घोषणा होणार आहे. शेतकरी बांधवांना तीन लाखापर्यंत कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी बांधवांना आता ही कर्जमाफी नेमकी कोणत्या शेतकरी बांधवांची होऊ शकते? तर दोन हजार सतराला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली होती, त्यावेळेस मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब. त्यानंतर छत दोन हजार एकोणीसची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन लाखापर्यंतची कर्जमाफी, या दोन्ही योजनेमधून साडेसहा लाख शेतकरी बांधव अद्याप कर्जमाफीपासून वंचित आहेत. तर दोन हजार बारापासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कर्ज भरलेलं नाही आणि ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही त्या शेतकरी बांधवांची सरकार कर्जमाफी करणार आहे. तीन लाखापर्यंत शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा होणार आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेणार आहे आणि महाराष्ट्र राज्यातील मायबाप शेतकरी बांधवांना कर्जमाफी देणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा डाटा गोळा करण्यास सुरुवात झालेली आहे. मागचा जो डाटा होता तो मागचा डाटा डिलीट झाल्यामुळं आता नवीन डाटा राज्य सरकारच्या माध्यमातून कलेक्शन केला जाणार आहे. अवघ्या चार ते पाच दिवसामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागणार आहेत आणि आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी आचारसंहिता आचारसंहिता लागण्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी सरकार मोठा निर्णय घेणार आहे आणि मायबाप शेतकरी बांधवांना कर्जमाफी देणार आहे. कारण कर्जमाफी जर केली तर महायुती सरकार पुन्हा सत्तेत बसू शकतं, त्यामुळं सरकार मोठा निर्णय घेणार आहे. पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेत बसवण्यासाठी मायबाप शेतकरी बांधवांना कर्जमाफी देणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तीन लाखापर्यंत शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफी संदर्भात आम्ही मागच्या काही दिवसापासून सांगत आलेलो आहोत की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार होणार आणि अवघा त्या दिवस जवळ आला आहे. अवघ्या काही दिवसाच्या आत शेतकरी बांधवांची तीन लाखापर्यंत कर्जमाफी होणार. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. आमचे आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो. धन्यवाद.